नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजला फिनिशिंग येण्यासाठी ज्या काही टिप्स असतात त्या मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उदाहरणार्थ उदाहरणार्थ कटोरीला परफेक्ट टक्स कसा घ्यायचा, कटोरीचं म्हणजे गळा कसा चेक करायचा, कटोरी ब्लाऊजचा गळा कसा चेक करायचा, तिरका होत असेल तर गळा कसा कोरायचा, कुठपर्यंत कोरायचा, त्यानंतर हुकलूक पट्टी जी आहे कस्टमरच्या ब्लाऊजची जेवढी आहे तेवढीच कशी ठेवायची, ती कशी परफेक्ट तेवढीच येईल याची कशी काळजी घ्यायची, या सर्व छोट्या छोट्या गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असणार आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता अधिक वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला हे कटोरीचे जे भाग आहेत ते असे समोरासमोर ठेवायचं आहे, म्हणजे एकाच बाजूचे दोन कटोरी होत नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून असं दुमडं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला टक्स मारायचा आहे. तर हा टक्स रुंदीला दोन इंच आणि उंचीला तीन इंच असा घ्यायचा आहे. हे बघा, असा उंचीला तिरक्यामध्ये तीन इंच घ्यायचा आहे आणि रुंदीला दोन इंच. दोन्ही बाजूला आपण इथे असं मार्किंग केलेलं आहे आणि त्यावरूनच आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. जशी मार्किंग केलेली आहे त्यावरूनच आणि त्यावरूनच आपल्याला शिलाईची टीप मारायची आहे. बघा, आता शिलाईची टीप मी कशी मारत आहे, खालच्या बाजूने वरती आले आहे टक्सच्या आणि तिथं लॉक करून परत शिलाई मी फिरवलेली आहे. अशा पद्धतीने जर टीप मारली तर शिलाई कधीच उरकत नाही, कारण कटोरीचा टक्स आहे हा तो थोडासा ताणला जातो, त्यामुळे एकच शिलाई मारली किंवा चांगलं पॅक नाही केलं तर तो टक्स हा लगेच उसवला जातो. त्यामुळे इथेही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता इथे बघा टक्स मारून झालेले आहेत. आता आपल्याला साईड कटोरीच्या साईड भागाला कटोरी कशी जोडायची, परफेक्ट कशी जोडायची ते आपण पाहूया. इथे बघा, तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट टक्स आलेला आहे, कुठेही तिरका वगैरे झालेला नाहीये. आता आपल्याला साईड भागला कटोरी जोडून घ्यायची आहे. त्यासाठी त्यासाठी अर्धा इंचला थोडंसं कमी असं सगळ्या बाजूने असं मार्किंग करायचे आहे, म्हणजे टीप आपली एकसारखी येते. त्यासाठी तुम्ही जर मार्किंग नाही केली तर टीप अशी म्हणजे कुठे कमी कुठे जास्त अशी होते आणि कटोरीचा शेप बदलतो. त्यामुळे ही अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यावरूनच टीप मारायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे एक कटोरी जोडून घेतलेला आहे. त्यावरती डबल टीप मारणे खूप गरजेचं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता एकसारखी टीप आलेली आहे आणि इथं कटोरी जोडल्यानंतरही खूप छान म्हणजे फिनिशिंग आलेलं आहे. आता दुसऱ्या दुसऱ्या बाजूचा कटोरी जोडून घ्यायचा आहे. तो मी असा साईड भाग खालच्या म्हणजे साईड भाग ठेवलेला आहे सरळ आणि खालच्या बाजूने कटोरी जोडत आहे. आता हा दुसरी बाजूची कटोरी जोडण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगवेगळी असते, मी तर या पद्धतीने जोडते. तर हे बघा, इथेही मी असं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच कटोरी जोडायला घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, आपली टीप ही एकसारखी येते आणि फिनिशिंग खूप छान येतं.
अशा पद्धतीने दुसराही कटोरी जोडून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यावरती डबल टिप मार मारायची आहे. डबल टिप मारणं खूप गरजेचं आहे. इथे आपले दोन्ही कटोरी जोडून झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा अशा पद्धतीने दोन्ही कटोरी जोडून झालेले आहेत. आता कटोरी जोडून झाल्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी लावायची आहे, परंतु त्या अगोदर आपल्याला गळा चेक करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा आहे बघा, असं जेवढं शोल्डर जोडायला जातं अंतर तेवढं आपल्याला इथे सोडायचं आहे. म्हणजे अर्धा ते पाऊण इंच अंतर घेतो आपण शोल्डर जोडायचा जोडायचं गळ्याच्या बाजूला, तिथं अशी मार्किंग करायची आहे. मेजरमेंटचा जो ब्लाऊज आहे तो असा अशा पद्धतीने आपण चेक करायचा आहे. हे बघा शोल्डरवरती शोल्डर ठेवलेला आहे. इथं पाव इंच हे शिलाईमध्ये जाणार आहे. आता इथे बघा ह्या गळा परफेक्ट आहे, कुठेही कट करायचा कोरायची वगैरे गरज नाहीये. परंतु इथे बघा खालच्या बाजूला इथे क्रॉस पट्टी जोडायच्या अगोदर कटोरी परत चेक करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता बघा कटोरी हा बटन पट्टीकडे थोडासा जास्त आहे. आता इथं आपण कटोरीला कटोरी लावून पाहिलेला आहे. त्यानंतर हे बघा इथं थोडंसं अर्धा इंच जास्त होत आहे, ते असे अशा पद्धतीने कट करून टाकायचं आहे. म्हणजे कस्टमरची जेवढी हुकलूक पट्टी असते तेवढीच परफेक्ट तयार होते. आणि त्यानंतरच आता आपल्याला इथे क्रॉस पट्टी लावायची आहे. आता दुसऱ्या साईडचाही कटोरी, जेवढा आपण या साईडचा कटोरी कट केलेला आहे तेवढाच आपण दुसरा दुसऱ्या साईडचा कटोरीही कट केलेला आहे. आणि आता बघा क्रॉसपट्टी लावायची. आता क्रॉसपट्टी बघा कशी लावते मी. कटोरीचा भाग हा सरळच ठेवलेला आहे, त्यानंतर वरती क्रॉसपट्टीचा भाग हा सरळच ठेवलेला आहे आणि एक टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा हा वरचा जो भाग आहे तो असा पूर्ण क्रॉसपट्टीमध्ये गेला पाहिजे आणि अशी व्यवस्थित टीप मारायची आहे. त्या टीपमध्ये तो वरचा जो भाग आहे तो अडकणार नाहीये याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जोडली तर ती फोल्ड पद्धतीने तयार होते, खूप छान फिनिशिंग येतं. त्यामुळे अशा पद्धतीनेच क्रॉसपट्टी जोडायची आहे. आता बघा त्यानंतर अशी ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर इथे बघा व्यवस्थित आपला हा समोरचा भाग रेडी झालेला आहे क्रॉसपट्टीसहित, तुम्ही पाहू शकता. आता इथे दुसऱ्या बाजूची ही क्रॉसपट्टी बघा जोडून घ्यायची आहे. हे बघा हेही सरळ बाजूवर सरळ बाजूच घेतलेली आहे आणि खालच्या बाजूने टीप मारून घ्यायची आहे. टीप मारल्यानंतर त्याच पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि ओपन करून घेऊन हा दुसराही भाग आपल्याला इथे तयार करायचा आहे.
हे बघा, आता इथे दोन्ही भाग तयार झालेले आहेत. हुकलूक पट्टी एकसारखी आहे का ते पाहिलेलं आहे आणि त्यानंतर आता परत एकदा चेक करायचा आहे गळा. हे बघा, परत एकदा गळा चेक केलेला आहे. त्यानंतर ही आपण अशी हुकलूकची पट्टीही तयार केलेली आहे. थोडासा गोल आकार येण्यासाठी गळ्याला आता इथे आपल्याला व्यवस्थित गोल आकार द्यायचा आहे कटोरीला. थोडंसं असं कट करायचं आहे, दोन्ही बाजूचं एकसारखं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आता आपल्याला इथे शोल्डर जोडून घ्यायचा आहे. थोडासा निमुळता गळ्याला आकार येत असेल तर अशा पद्धतीने गळा कोरून घ्यायचा आहे. फक्त इथं कटोरी जिथं जोडलेली आहे तिथ तिथपर्यंतच गळ्याला आकार द्यायचा आहे किंवा गळ्याला असं कोर कोरून घ्यायचं आहे. वरती वरतीपर्यंत जायचं नाही आहे, नाहीतर शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर परत हुक लुक लुक पट्टी बरोबर आहे का ते एकदा चेक करायचं आहे. तर इथे व्यवस्थित आहेत दोन्ही हुकलूक पट्टी. आता आपल्याला हुकलूक पट्टी करायची आहे. हुकलूक पट्टीसाठी हुकसाठी एक इंचाची पट्टी घ्यायची आहे डबल आणि लूकसाठी दोन ते अडीच इंचाची पट्टी घ्यायची आहे डबल फोल्डवाली. ही अस्तरचीच शक्यतो पट्टी वापरायची आहे, म्हणजे लवकर खराब होत नाही हुकलूक पट्टी. आणि आता आपल्याला हे बघा अशा पद्धतीने हुक हुकची पट्टी सुरुवातीला लावून घ्यायची आहे डाव्या बाजूला, म्हणजे शिवताना डाव्या बाजूला हुकची पट्टी येते. तर ती बघा कटोरीचा भाग हा आपण सरळ ठेवलेला आहे, त्यावरती पट्टी ठेवलेली आहे, त्यावरती शिलाई मारलेली आहे आणि दाबटीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर ही हुकची पट्टी आहे त्यामुळे आपण पूर्ण फोल्ड केलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर एक टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने इथे हुकची पट्टी तयार झालेली आहे. आता लूकची पट्टी तयार करायची आहे. लूकची पट्टी बघा उलट्या बाजूनी ठेवलेली आहे, मी उलट्या बाजूनी ठेवून टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे वरच्या बाजूला लूक लूक करायचे आहेत आपल्याला. आता या ब्लाऊजला मशीनवरतीच लूक करायचे आहेत, त्यामुळे इथे मधोमध टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे इकडे आपल्याला व्यवस्थित मशीनवरती लूक करता येणार आहे. त्यानंतर परत एकदा हुक लूक पट्टी चेक करून घ्यायची आहे, गळा चेक करून घ्यायचा आहे.
आणि आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. शोल्डर जोडण्याच्या अगोदर हा बॅक साईड तयार करून घेतलेला आहे. याचे गळ्याचे फिनिशिंग झालेलं आहे. म्हणजे या ब्लाऊजला मला लेस लावायची आहे, त्यामुळे गळा पलटी करून घेतलेला आहे, परंतु पुढच्या बाजूला फिनिशिंग राहिलेलं आहे गळ्याचं. त्यासाठी काय करायचं आहे, शोल्डर जोडाय जोडताना एक काळजी घ्यायची आहे. पुढं पुढच्या बाजूला गळ्याच्या बाजूला असं पाव इंचाचं अंतर सोडायचं आहे आणि आणि मगच शोल्डर जोडायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं शोल्डर जोडण्यासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण इंचाचं लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच टीप मारून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूलाही त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. गळ्याच्या बाजूला पाव इंच सोडायचं आहे पुढच्या बाजूला आणि मग व्यवस्थित शिलाई म्हणजे मार्किंग करून ते त्यावरती टीप मारायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मार्किंग करून जागोजागी मार्किंग करून टीप मारली तर ती कमी जास्त होत नाही, त्यामुळे ही ग काळजी घेणं खूप गरजेचं आहे. शोल्डरवरती डाब टीप मा डबल टीप मारणं तेही गरजेचं आहे. आता इथे बघा, तुम्ही पाहू शकता, हे बघा अशा पद्धतीने शोल्डर जोडलं गेलेलं आहे. आता इथे पुढच्या बाजूला आपल्याला पट्टी लावायची आहे गळ्याला. त्या अगोदर पट्टी लावायच्या अगोदर आपल्याला हुक लुक कराय लुक करायचे आहेत मशीनवरती. मशीनवरती हुकलुक पट्टी परफेक्ट कशी करायची याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आपल्या चॅनलवरती व्हिजिट करा किंवा त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर हे बघा, इथं अशा पद्धतीने पाचही लुक तयार झालेले आहेत. त्यानंतर परत एकदा आपल्याला हुकलुक पट्टी चेक करायची आहे, कमी जास्त होता कामा नाही नाहीये. आता इथं बरोबर शोल्डर बरोबर आहे का बघायचं आहे, गळा बरोबर आहे का बघायचा आहे. तर हे बघा, डाव्या बाजूचा गळा बरोबर आहे, उजव्या बाजूला थोडंसं गळा कोरण्याची गरज आहे. तर हे बघा, मी इथे व्यवस्थित असा गळा कोरून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित दोन्ही बाजूने एकसारखा गळा दिसला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला गळ्याला फिनिशिंग करायचं आहे, तर फिनिशिंगसाठी अशा क्रॉसमध्ये पट्ट्या काढायच्या आहेत. या मी अस्तरच्याच पट्ट्या घेतलेल्या आहेत, त्या अशा जोडून घ्यायच्या आहेत. आता इथे बघा, गळ्याला फिनिशिंग करायचं आहे, म्हणजे गळ्याला पट्टी जोडायची आहे, हात शिलाईची पट्टी. तर काय करायचं आहे बघा, म्हणजे ब्लाऊज हा सरळ ठेवलेला आहे, त्यावरती आपल्याला पट्टी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. आणि जिथे गळ्याला गोल आकार आहे तिथे थोडंसं असं म्हणजे एक दोन प्लेट्स घ्यायच्या आहेत, म्हणजे गळ्याची पट्टी ही छान बसते, अशी कुठेही ओढली जात नाही. हे बघा, इथे अशी शेवटी थोडंसं असं दुमडून घ्यायची आहे पट्टी. आता इथे बघा, मागचा गळा आणि पुढचा गळा हा एकसारखा होण्यासाठी जी आपण पट्टी जोडत आणलेली आहे त्याची टीप ही मागच्या गळ्याला अशी जुळून आली पाहिजे. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे इथे मी खोडून म्हणजे मार्किंग केलेली आहे, तिथं व्यवस्थित म्हणजे मागच्या गळ्याला ते जोडून घ्यायचं आहे.
हे बघा, तुम्ही पाहू शकता मागचा गळा आणि पुढची ही पट्टी जोडलेली आहे ती इथं अशी एकसारखी इक्वल झालेली आहे. हे बघा, आणि हे जे शो-, शोल्डरचा जो कपडा आहे तो असा पट्टीमध्ये गेला पाहिजे, म्हणजे फिनिशिंगमध्ये अजून भर पडते. आणि त्यानंतर आता गळ्याला छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत आणि नॉचेस दिल्यानंतर आता आपल्याला पट्टी दुमडून घ्यायची आहे गळ्याच्या फिनिशिंगसाठी. तुम्ही इथे हातशिलाई करू शकता किंवा टीपही मारू शकता. आता इथे बघा, तुम्हाला जेवढी पट्टी हवी आहे, लहान मोठी, त्या पद्धतीने इथं असं पट्टी दुमडून घ्यायची आहे. आणि जो पट्टी, अ, जोडलेला जो शिलाईचा भाग आहे तो पट्टीमध्ये गेला पाहिजे आणि तुम्हाला पाहिजे तेवढी पट्टी अशी दुमडून घ्यायची आहे आणि त्यावरती दाबटीप मारायची आहे. असं केल्यानंतर तुम्ही या पट्टीला म्हणजे असं एकसारखी पाव इंचाची वरून एकसारखी टीपही मारू शकता किंवा तुम्ही हेमिंग किंवा हातशिलाईही करू शकता. इथे बघा, आपली गळ्याचं पुढच्या गळ्याचं फिनिशिंग इथे तयार आहे, पट्टी जोडून घेतलेली आहे. आता जो हा उरलेला कपडा आहे तो असा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने कट करून टाकायचा आहे आणि असं इथं तुम्ही हातशिलाई किंवा एक पाव इंचाची टीप तुम्ही मारू शकता. आता इथे मला लेस लावायची आहे, त्यामुळे मी इथे टीपच मारून घेत आहे. हे बघा, आता तुम्ही इथे पाहू शकता मागचा आणि पुढचा गळा अगदी एक इक्वल झालेला आहे, म्हणजे एकसारखा झालेला आहे. खूप छान फिनिशिंग आलेला आहे. आता त्याच पद्धतीने दुसऱ्या गळ्यालाही फिनिशिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा मागच्या गळ्याचं फिनिशिंग झालेलं आहे. तिथूनच आता आपल्याला पट्टी जोडताना हे बघा असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पट्टी जोडायची आहे, म्हणजे मागचा आणि पुढचा गळा हा सेम होणार आहे. असं कुठंही म्हणजे कळणार नाहीये की पुढचा गळा असा सेपरेट जोडलेला आहे. कधी कधी नवीन शिकणाऱ्यांकडून काय होतं की थोडंफार टीप इकडे तिकडे जाते आणि ते मग असं गळ्याचं फिनिशिंग खराब होतं, म्हणजे कमी जास्त होतं, म्हणजे पुढचा भाग असा कमी तरी होतो किंवा जास्त तरी होतो. तर त्यासाठी ही स्ट्रिक लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. मागचा तयार गळा जो आहे जिथून आहे तिथूनच व्यवस्थित टीप येणं गरजेचं आहे. आता इथेही बघा, आता आपण पट्टी जोडून घेतलेली आहे, त्यानंतर नॉ नॉचेस दिलेले आहेत आणि त्यानंतर जेवढी पाहिजे तुम्हाला पट्टी तेवढी ठेवून दाबटीप मारलेली आहे आणि त्यावरती परत एक टीप मारलेली आहे. अशा पद्धतीने गळ्याचं छान फिनिशिंग झालेलं आहे, इथं तुम्ही पाहू शकता. हे बघा, तो पुढचाही गळा असा एकदम छान तयार झालेला आहे आणि मागचाही गळा एकदम छान झालेला आहे. आता या ब्लाऊजला मला लेस लावून घ्यायची आहे. आता पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर तुम्हाला ब्लाऊज दाखवते.
हे बघा, अशा पद्धतीने इथे आपण ही लेस लावून घेतलेली आहे. कॉपर कलरचे काठ आहे त्यामुळे मी इथे कॉपर कलरची लेस लावलेली आहे. तुम्ही पाहू शकता फिनिशिंग इथे. तर बघा मग मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजच्या फिनिशिंगसाठी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्हाला समजल्या का नाही तेही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.